नमस्कार. ललिताला काहीही करून जय आणि मंजिरीचं लग्न होऊन द्यायचं नसतं. त्यामुळे मंजिरीच्या बेडरूममध्ये ठेवलेलं मंगळसूत्र ललिता घेऊन पळून घेत जात असते. तेवढ्यात मात्र शशिकला तिला पकडते आणि बोलते, ए थांब थांब थांब, आमच्या मंजिरीचं मंगळसूत्र घेऊन चाललीस का? काही झालं तरी आमच्या मंजिरीचं मंगळसूत्र घेऊन जायचं नाही, चोर कुठची. तेव्हा मात्र ललिता खूपच घाबरते. त्याच वेळेला लगेच जिजी बोलते, ललिता अगं तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू मंगळसूत्र घेऊन जात होतीस. तेव्हा मात्र जयच्या पायाखालची जमीनच सरकते. जयला काय बोलावं तेच कळत नाही, तो खूपच घाबरलेला असतो. इकडे राया मात्र ललिताच्या घरी आलेला असतो आणि ललिताच्या घरी जयच्या आणि ललिताच्या लग्नाचा फोटो शोधत असतो. तो सगळीकडे सगळं काही शोधत असतो पण कुठेच त्याला फोटो दिसत नसतो. शेवटी एक तुकडा त्याला दिसतो आणि एक तुकडा दिसल्यानंतर शेवटी तो दुसरा तुकडा सुद्धा शोधून काढतो. ते दोन्ही तुकडे जुळताच रायाला खूप मोठा धक्का बसतो आणि राया बोलतो, खरं सांगायचं तर जय घोरपडे तुझे दिवस भरले, तुला आता काय शिक्षा करतो ना ती तू बघच, तुझी अवस्था खूपच बिकट होणार आहे जय घोरपडे, आता मात्र तू गेलास, आता काय होतंय ते बघतच राहा. तेवढ्यात मात्र इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ललिताने तिथून लगेच मंगळसूत्र खाली टाकून पळून जाण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेव्हा मात्र जय मोठ्याने ओरडतो, शशिकला काकू जाऊ देत अहो तिला, कशाला अडवताय, काही एक गरज नाही तिला अडवायची, अहो चोर असेल कोणतरी. तेव्हा जीजी बोलते, चोर नाही रे, खूपच प्रामाणिक आहे ती मुलगी, खरं सांगायचं तर तिने ही चोरी का केली तेच मला समजत नाही, काही करून मला तिला विचारायचं होतं की तिने असं का केलं. तेव्हा जय बोलतो, जाऊ दे, कशाला उगाच नसत्या गोष्टींमध्ये लक्ष देताय आणि तसंही सोडून द्या, आता मात्र कोणत्याच गोष्टींमध्ये लक्ष द्यायची गरज नाही. आणि जय स्वतःच विचार करत असतो की ही नक्की कोण होती. इकडे जय आणि मंजिरीचं लग्न लागत असतं. जय आणि मंजिरीचं लग्न लागत असताना मंजिरी खूपच दुःखी असते. मंजिरी म्हणत असते, संपलं सर्व, आता काहीच राहिलं नाही, आता मला याच्याशी लग्न करावंच लागेल. याचं सत्य जर का रायानी सर्वांसमोर आणलं नाही तर काय होईल तेच मला कळत नाही. लवकरात लवकर आता मला काहीतरी करायलाच पाहिजे. आणि ती रडत असते. त्याच वेळेला रुजुता मंजिरीच्या कानाशी येऊन पुटपुटते, अगं मंजू तू हे काय करतेस, नको या माणसाशी लग्न करूस, हा माणूस खरंच कारस्थानी आहे, याचं लग्न झालंच असणार. राया दादा बोलतो ना म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. राया दादा कधीच खोटं बोलत नाही. मंजू तू असं करू नकोस. तेव्हा मंजिरी बोलते, रुजुदा मी आता काही करू शकत नाही, आता मला लग्न करावंच लागेल. आणि तेवढ्यात गुरुजी बोलतात, जय तुम्ही घाला आता नव नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र घाला. तेव्हा मात्र जय नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेवढ्यात राया मोठ्याने ओरडतो, थांबा, हे लग्न होऊ शकत नाही, कारण मी या जय घोरपडेच्या बायकोला घेऊन आलोय. आणि तो समोर ललिताला उभं करतो. ललिताला बघता जयच्या हातातील मंगळसूत्र खाली पडतं आणि जय उठून उभा राहतो. तेव्हा मात्र जिजी रायाजवळ जाते आणि रायाला म्हणते, तू काय बोलतोय समजतंय का तुला? ही आमच्या घरची मोलकरीण आहे. तेव्हा ललिता बोलते, एक मिनिट काकू, मी तुमच्या घरची मोलकरीण नाही. तुम्ही जरी मला मोलकरीण समजत असला तरी सुद्धा या नालायक जय घोरपडेची बायको आहे मी. खरं सांगायचं तर याचा काळा चेहरा मला तुमच्या समोर आणायचा होता, पण माझ्यात हिंमत नव्हती, कारण हा माणूस कधीही मला मारून टाकू शकतो. याने तर माझ्या भावाचा एन्काउंटर केलाय म्हटल्यावरती याला मला मारणं काही सोपं आहे, तुम्हाला तर कळतंयच ना. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, ललिता अगं तुम्ही जर का याच्या बायको आहात तर तुम्ही मला सांगितलं का नाही? तेव्हा ललिता बोलते, कोणत्या तोंडाने सांगणार? आणि समजा या माणसाला कळलं असतं की मी इथे आहे तर मात्र यांनी माझी वाटच लावली असती. हा माणूस माझ्याशी नीट काही बोललाच नसता. मुळात यांनी मला संपवून टाकलं असतं आणि तुमच्याशी लग्न केलं असतं. मुळात सगळे पुरावे या माणसाने संपवले असते. तेव्हा मात्र मंजिरी जयच्या जवळ जाते आणि जयचं सणसणीत थोबाड फोडते आणि जयला म्हणते, जय, माझा पूर्ण विश्वास होता रायावरती की राया तुझ्या बायकोला सर्वांसमोर आणणारच, त्याशिवाय राया गप्प बसणार नाही. पण कुठेतरी मनाला अशी भीती वाटत होती, खरोखर आणतोय की नाही. पण शेवटी रायाने त्याच्या मैत्रिणीचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवलं. जीजी, आजपर्यंत तू याला गावगुंड, नालायक काय काय बोललीस, पण त्याच मुलाने तुझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त होताना वाचवलं. मला मान्य आहे ना जीजी, तुला माझ्या आयुष्याची खूपच काळजी आहे, मला सुखी राहावं असं तुला वाटतं आणि तुझी इच्छा सुद्धा तशी असेल. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव जीजी, काही झालं तरी प्रत्येक वेळेला तूच बरोबर असतेस असं नाही. जरा तू माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला असतास तर बरं झालं असतं. तुला रायामध्ये असे काय गुण दिसले की तू त्याला गावगुंडच समजून गेलीस? पण हा जय मागून वार करत होता. आपल्या दुकानाला आग सुद्धा यांनीच लावली होती, गावकऱ्यांना भडकवलं सुद्धा यांनीच होतं, राया आणि माझ्या अब्रूचे धिंडवडे सुद्धा यांनीच काढले होते. पण प्रत्येक वेळेला बिचारा राया यात अडकत होता आणि तू मात्र त्याला नाही नाही ते बोलत होतीस. तू त्याच्या कानाखाली मारलीस, त्याचा अपमान केलास, त्याला या त्याला याच्या याच्या ताब्यात दिलंस.
आणि जय घोरपडे, तुला एक गोष्ट सांगायची राहिली. रायाची जी जेलमधून सुटका झाली ना ती अबोली शिंदे यांनी माझ्याच सांगण्यावरून केली होती. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या नालायक माणसाच्या नांग्या टेचायच्या होत्या, म्हणून तर मी रायाला जेलमधून बाहेर काढलं, कारण मला माहिती आहे माझी जर का कोणी मदत करेल तर तो फक्त आणि फक्त माझा जिवलग मित्र रायाच करू शकतो. तुझ्यासारख्या स्वार्थी निस माणसाला शिक्षा ही तोच करणार. तेव्हा मात्र जीजी मंजिरी समोर आणि रायासमोर हात जोडते आणि म्हणते, मला माफ करा. खरंच सांगते मंजिरी, मला माफ कर. अगं तुझं सुख बघायला चालली होती ग, पण तुला नको त्या संकटात टाकत होती याची जाणीवच नव्हती मला. तेव्हा लगेच जीजीला मंजिरी बोलते, जाऊ दे जीजी, नको त्या गोष्टीचा विचारच करू नकोस, आता सगळं संपलंय, आता काहीच अर्थ नाही. फक्त एकच गोष्ट तुला सांगते, काहीही झालं तरी विश्वास ठेव रायावरती. राया एवढा नालायक नाहीये जेवढा तू समजतेस, मुळात तो खूप चांगला आहे, तू त्याला ओळखायला चुकलीस. तेव्हा मात्र जय ललितावर धावून जातो. तेव्हा ललिता त्याच्या सणसणीत थोबाडीत फोडत त्याला चांगलीच बदडते आणि म्हणते, जय आता तर तू माझ्या वाटेला जाऊच नकोस. अरे तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला धडा शिकवायचा होता, माझ्या भावाच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता, म्हणून तर मी इथे आले होते, पण मला या देव माणसाची साथ भेटली म्हणून मी तुझ्यासारख्या नालायक माणसाला आता पोलिसांच्या ताब्यात देणार. तेव्हा मात्र जय ललिताला बोलतो, अत्ती तुझं तोंड चालतंय काय अत्ती? एक गोष्ट लक्षात ठेव, या जय घोरपडेच्या तावडीतून तू सुटू शकत नाहीस. तेव्हा राया बोलतोय, जय फक्त केसाला तर हात लावून दाखव, नाही ना तुझ्या चांगलीच वाट लावली ना तर बघ. तेव्हा मात्र जय गप्प बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ललिताच्या भावाला न्याय मिळेल का? आणि जीजीने आता तरी जयला चांगलंच बदलून काढायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.